पाऊस रात्रभर कोसळला. कोसळून कोसळून खूप खूप दमला. पहाटे पहाटे थोडासा त्याचा वेग कमी झाला आणि पाहता पाहता तो निघूनही गेला. त्याचं एवढंच काम. पण इथे मात्र वेगळं चित्र होतं. भिजले काही संसार आणि नाही राहिले मागे काहीच. कोणाला मागायचा न्याय आणि काय करावे, काहीच नाही. पुढे अंधकार, केवळ अंधकार. कितीही सावरासावर केली तरी वाहून गेलेला संसार पुन्हा नव्याने आणणे कठीण, उभा करणे कठीण. कारण पोट भरायची जिथं पंचायत असते तिथं असे संसार लगोलगी उभा करणं एक खूप कठीण काम असतं. म्हणून हे पावसा, तू फक्त आलास, कोसळलास, निघून गेलास, पण माझ्या संसाराची जी दुर्दशा झाली त्याला कोणाला जबाबदार धरू हे मात्र कळेनासं झालं. माझ्या मनात हा पाऊस कायमचं घर करून गेला. रिमझिमणारा तो आवडणारा पाऊस एक भयानक रूप घेऊन आला आणि आज तो इतका आवडणारा असतानाही नको नकोसा झाला. सारं दुःख मी ज्या पावसात डोळ्यात अश्रू आणून वाहून हलकं व्हायचे, आज त्याच पावसानं माझ्या डोळ्यात स्वतः अश्रू आणले आणि नकळत मला तो आवडेनासा झाला, आवडेनासा झाला.